महाराष्ट्राचे सन्माननीय मंत्री आणि डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांचे अतिशय जवळचे सहकारी आदरणीय मुश्रीफ साहेब, व्यासपीठावरील बसलेले महायुतीचे सर्वच आदरणीय नेते, आवर्जून उल्लेख करायला हवा ते आता हिंदीमध्ये ज्यांनी अतिशय उत्कृष्ट भाषण केलं ते आमचे बंधू विक्रमजी काळे साहेब. उर्दू उर्दू म्हणता ते आपल्या संभाजीनगरचे हिंदी म्हणायचं. उपस्थित सर्वच सन्मान्य बंधू, सर्व सन्मान्य भगिनी आणि माझ्या युवक मित्रांनो, मी फार लांबलचक काही बोलणार नाहीये. दोन चार मुद्देच मला आपल्यासमोर मांडायचे. आपण डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांना ओळखता, त्यांनी केलेलं काम जे आहे ते आपण अतिशय जवळून बघितलंय. आपलं त्यांच्याबद्दलचं प्रेम आणि त्यांची आपल्याबद्दलची आस्था याबद्दल मी काही वेगळं आपल्याला बोलायची गरज आहे असं मला वाटत नाही. आपण माझं काम देखील बघितलंय. गेले 19 वर्ष मी आता राजकारणामध्ये आहे आणि आपल्या अडीअडचणीच्या वेळेस मी आपल्या बरोबर नेहमी राहिलोय का नाही हे आपल्याला माहिती आहे. आपल्याला मदत करण्याची भावना माझी नेहमी राहिलेली आहे का नाही हे देखील आपल्याला माहिती आहे. आत्ताच्या राजकीय घडामोडीमध्ये जे चित्र समोर आहे त्या बाबतीत आपण खूप बारकाईने विचार करायला हवा. आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या भागामध्ये जर विकास करायचा असेल, मोठे उद्योग आणायचे असतील, आपल्या भागामध्ये केंद्र सरकारकडनं मोठा निधी आणायचा असेल तर तो कोणाच्या माध्यमातून होऊ शकतो याचा आपल्याला नक्की विचार करावा लागेल. आपण आपल्या खास करून मुस्लिम बहुल जे भाग आहेत तिथे ज्या गोष्टींची गरज आहे, आता परवाच आपल्याला सांगायचं म्हटलं तर नळदुर्ग असेल किंवा इथे आपल्या शहरामध्ये असेल, शादी खाण्याच्या बाबतीमध्ये आपण दोन्हीकडे 5-5 कोटीचे प्रकल्प जे आहेत ते आता हाती घेतलेले आहेत.
आणि हे प्रकल्प हाती घेत असताना आपल्याला आपल्याला पण जबाबदारी दिली आहे की याची डिझाईन करा, कशा पद्धतीने करायचे तुम्ही ठरवा आणि त्याला लागणारा निधी जो आहे तो आपण नक्की उपलब्ध करून देऊ. एकीकडे मला वाटतं 1 कोटी, दुसरीकडे 2 कोटी उपलब्धही करून दिले आणि पुढच्या काळामध्ये लागेल तसा निधी आपण उपलब्ध करू. आता आपल्याला करायचंय काय, तर केंद्र सरकारच्या मदतीने आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भागामध्ये निधी आणायचा आहे.
शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणार आहे आणि आम्ही कुठल्याही धर्माला आणि कुठल्याही जातीला आम्ही कधीही त्यांना संरक्षण देण्याचा प्रयत्न या निमित्ताने आम्ही करणार आहोत. आता याचा उल्लेख सगळ्याच वक्त्यांनी आपल्या भाषणात केला की हिंदू आणि मुस्लिम, त्यानंतर याच्यामध्ये धर्माधर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम, विशेषतः दलित समाजामध्ये भीती घालण्याचं काम ही मंडळी करतायत. एका बाजूला म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे ते संविधान बदलण्याचा नरेंद्र मोदी साहेब प्रयत्न करतायत. म्हणून परवा नरेंद्र मोदी आणि अमित शहानी हे स्पष्ट केलेलं आहे, जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत ही घटना कोणीही जगातली शक्ती बदलू शकत नाही. त्यामुळं हे चुकीची विधानं ते करतायत, मुस्लिम समाजाला घाबरवलं जात आहे, ज्याचा उल्लेख मगाशी जलालुद्दीन साहेबांनी केला, बाबरी मशीदबद्दल असेल किंवा संजय राऊतांची विधानं असतील आणि त्याच पक्षाचे उमेदवार आज आपल्या समोर आहे. या उलट पद्मश्री डॉक्टर पद्मश्री पाटील साहेबांचं काम असेल, जगदीश दादाचं काम असेल, आपल्यासमोर अनेक वेळा ते आलेले आहेत आणि त्यांचा चेहरा कसा आहे तुम्हाला माहिती आहे. अतिशय सुसंस्कृत, अतिशय सज्जन आणि एक संस्कृती आणि त्यांच्यावर काहीतरी संस्कार झालेले आहेत. आणि म्हणून अशा या कुटुंबातील अर्चनाताई पाटलांचं जे घड्याळ चिन्हाच्या घड्याळ चिन्हाचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करावं हे सांगण्यासाठी आज आम्ही आपल्यासमोर आलेलो आहोत. म्हणून दुसरे एक कारण आहे, अर्चनाताई मत म्हणजे मोदी साहेबांना मत. आता मोदी साहेबांची जी वक्तव्य आहेत ती मोडून तोडून टाकली आपल्यासमोर आणली जात आहे. ते फक्त म्हणतायत की जातीच्या नावावर हे कुणालाही आरक्षण देता येणार नाही. म्हणजे हे आपल्या घटनेमध्ये आहे. गेली 10 वर्ष या देशाचे पंतप्रधान आहेत. आपले अनेक मुसलमान जातीमधले ओबीसी लोक आहेत, तांबोळी आहेत, कासार आहेत, अनेक लोक, त्यांचं कधी आरक्षण त्यांनी काढून घेतलं? 10 वर्षामध्ये त्यांनी त्याला धक्काही लावला नाही. ज्या सगळ्या योजना त्यांनी केल्या त्यामध्ये अमुक जातीलाच हे मिळेल किंवा मुसलमानाला मिळणार नाही किंवा दलिताला मिळणार नाही असं कुठेही त्यांनी म्हटलेलं नाही. सबका साथ आणि सबका विकास या धारेवर त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांनी जे काम केले त्याचा कुणीच उल्लेख केला नाही. त्यांच्या कामाचा असा उल्लेख करणं हे फार महत्त्वाचं आहे मी मानतो. आपण मला सांगा, आज आपल्या देशाची लोकसंख्या 140 कोटी आहे, त्यापैकी 80 कोटी लोकांना 3 किलो गहू आणि 2 किलो तांदूळ प्रति व्यक्ती आणि प्रत्येक कुटुंबापर्यंत 30 किलो बंधूंनो मोफत धान्य 2029 जगातल्या कुठल्याही पंतप्रधानाला हे धाडस केलेलं नाही, या देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. म्हणून आम्ही काँग्रेसवाले आहोत. मला वाटते व्यासपीठावर सगळेच काँग्रेसवाले असतील, कारण आम्ही पूर्वी कधीच भारतीय जनता पक्ष किंवा RSS मध्ये नव्हतो. परंतु आम्ही काँग्रेस पक्षावर टीका करण्यासाठी नाही, परंतु काँग्रेस पक्षाला जे सूत्र नाही ते नरेंद्र मोदी साहेबांनी या 10 वर्षात सर्व समाज घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांना सुद्धा मशागतीसाठी पैसे लागतात हे त्यांनी अचूक ओळखलं, 6,000 रुपये वर्षाला, आणि मग महायुती सरकारने 6,000 रुपये घातले.